आजच्या कथेचे नाव आहे भूताटकी झाडाखालची सावली. गावाच्या शेवटी एक जुनं मोठं वडाचं झाड होतं. गावकरी सांगायचे की त्या झाडाखाली सूर्य मावळल्यानंतर कोणीही जात नाही. काही वर्षांपूर्वी तिथे एक म्हातारी राहत होती. तिच्यावर लोक भूताटकीचा आरोप करायचे. एक दिवस ती झाडाखाली मृत अवस्थेत सापडली आणि तेव्हापासून त्या झाडाखाली विचित्र घटना घडू लागल्या. रात्री त्या भागातून कोणी गेलं तर मागून पायांचे आवाज, हसणं, किंचाळणं ऐकू यायचं. एकदा गावातला रम्या आपल्या मित्रांच्या आव्हानामुळे तिथे गेला. त्यानं झाडाखाली बसून थोडा वेळ काढायचं ठरवलं. सुरुवातीला सगळं शांत होतं, पण काही वेळात त्याला थंड वारा जाणवायला लागला आणि समोरून एक धूसर स्त्रीची आकृती झाडाभोवती फिरताना दिसली. तिचे डोळे तांबड्या रंगाचे होते आणि ती हळूहळू रम्याकडे येऊ लागली. रम्या किंचाळत पळू लागला आणि त्यानंतर तो महिनाभर काहीच बोलू शकला नाही. आजही तो झाडाजवळ जाण्याचं नाव घेत नाही. गावकरी म्हणतात, त्या म्हातारीचा आत्मा अजूनही झाडाखाली फिरतो. रम्याच्या घटनेनंतर गावात एक वेगळाच भीतीचा माहोल निर्माण झाला. कुणीही संध्याकाळी त्या झाडाजवळ जायचं धाडस करत नव्हतं. पण गावात नवीन आलेल्या शिक्षकांनी, नामदेव सरांनी ही अफवा मानून दुर्लक्ष केलं. अंधश्रद्धा आहे ही, ते म्हणाले. एके दिवशी त्यांनी ठरवलं की ते सत्य जाणून घ्यायचं. ते रात्री एकट्याने त्या झाडाजवळ गेले. हातात टॉर्च आणि खिशात गीतेचं पुस्तक. त्यांनी झाडाखाली बसून मंत्र वाचायला सुरुवात केली. थोड्याच वेळात जोरदार वारा सुटला. टॉर्च बंद झाला. अंधारात एक अस्पष्ट स्त्रीस्वर ऐकू आला, "तू माझं काय केलं? का आलास तू इथे?" नामदेव सरांनी भीती दडवत पुस्तक उचललं आणि मोठ्याने स्तोत्र म्हणू लागले. पण तो आवाज अधिक तीव्र होत गेला. झाडाच्या फांद्या जोरात हलू लागल्या. अचानक एक थंड सावली त्यांच्या पाठीमागे जाणवली. त्यांनी वळून पाहिलं तर तीच म्हातारीची आकृती उभी होती. केस विस्कटलेले, डोळे रक्तासारखे लाल. सरांनी जोरात "ओम नमः शिवाय" म्हणत झटकन त्या आकृतीकडे पुस्तक उंचावलं. ती आकृती अचानक किंचाळली आणि झाडाच्या फांद्यांत मिसळून गेली. पण त्या दिवशीपासून नामदेव सरांचा चेहरा बदलला होता. शांत, पण सतत काहीतरी गुंतून गेलेलं. ते फारसे कुणाशी बोलायचे नाहीत आणि झाडाखाली अजूनही रात्री कुणीतरी फिरतंय असं काही गावकरी अजूनही म्हणतात. गावातलं वातावरण अजूनही तणावाखाली होतं. नामदेव सर अजूनही शाळेत येत, शिकवत, पण त्यांच्या डोळ्यात एक वेगळी शांतता आणि काळजी दिसायची. एक दिवस शाळेनंतर ते थेट सरपंचाकडे गेले. "तुमच्याकडे झाडाखालच्या म्हातारीबद्दल सगळं खरं काय आहे ते सांगा," सरांनी थेट विचारलं. सरपंचांनी एक दीर्घ सुस्कारा टाकला. "ही गोष्ट जुनी आहे. 30 वर्षांपूर्वीची. त्या झाडाखाली मायबा नावाची एक बाई राहत होती. तिला गावातली लोकं विचित्र समजायचे. पण खरं तर ती एक वैद्य होती, झाडांपासून औषध बनवणारी. एक दिवस गावातल्या एका श्रीमंताच्या मुलीवर भुताचं झपाटलेलं म्हणत लोकांनी मायबाला जबरदस्तीने बोलावलं. पण उपचार अयशस्वी झाले आणि त्या मुलीचा मृत्यू झाला. लोकांनी रागाने मायबाला भूतणी ठरवलं आणि तिला त्या झाडाखालची झाडाला बांधून जाळून मारलं." नामदेव सर स्तब्ध झाले. म्हणजे तिला मारलं आणि आता तिचा आत्मा भटकतोय असं वाटतं? पण काही जण म्हणतात, तिच्या मृत्यूचं खरं कारण वेगळंच होतं. तिने गावातल्या काही लोकांचे गुपित उघड केली होती आणि म्हणूनच तिला संपवलं गेलं. सरांनी त्या रात्री एक निर्णय घेतला, त्या झाडाखाली सत्याचा शोध घेण्याचा. रात्री त्यांनी काही जुन्या पुरावे शोधले. वडाच्या झाडाजवळ एक जुना लोखंडी पेटारा गाडलेला सापडला. त्यात होते काही जुनी पत्रं, औषधांचे फॉर्म्युले आणि काही लोकांची नावं. गावातल्या प्रभावशाली लोकांची. तेवढ्यात पुन्हा थंड वाऱ्याची झुळूक आली. मागून हळूच एक स्त्रीचा आवाज आला.
तू ते वाचलंस? आता तुला थांबायचं नाही." नामदेव सरांनी पेटाऱ्यातील कागद गावकऱ्यांसमोर आणायचं ठरवलं. दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांनी ग्रामसभा बोलावली. सर्व गावकऱ्यांपुढे त्यांनी पेटाऱ्यातील दस्तऐवज, औषधांचे फॉर्म्युले आणि जुनी पत्रं मांडली. काही गावकऱ्यांच्या चेहऱ्यावर घाम फुटला. हे सगळं उघडलं तर काहींचा खोटेपणा समोर येणार होता. इतक्यात गावातले काही प्रभावशाली लोक उठले आणि ओरडले, "हे कागद खोटी आहेत. हे भुतांचं नाटक करून आमचं नाव खराब करतो." पण त्या क्षणी आकाशात अचानक वीज चमकली. वडाच्या झाडाकडून जोरदार वाऱ्याचा एक झोत सभागृहात आला. सर्व दरवाजे आपोआप बंद झाले. एक भयानक किंचाळी ऐकू आली, "माझ्या मृत्यूचा न्याय कोण देणार?" सर्व गावकरी एकाच वेळी जमिनीवर बसले. भीतीने थरथरत झाडाच्या दिशेने पाहिलं तर एक धूसर, आगीने पेटलेली स्त्रीची आकृती हवेत तरंगत होती. तीच मायबा. ती सरपंचासमोर थांबली. "तूच मला त्या झाडाला बांधलं होतंस. आता तुझा वेळ आला आहे." क्षणात सरपंच हवेत उचलले गेले आणि सभागृहात जोरात खाली आपटले. त्यांच्या तोंडातून शेवटचा श्वास निघाला. झाडाच्या दिशेने पाहिलं तर तो आत्मा हळूहळू शांत झाला. वाऱ्याचा जोर थांबला. दरवाजे उघडले. नामदेव सर थरथरत उभे पुटपुटले, "न्याय उशिरा का होईना, पण झाला." त्या दिवशीपासून झाडाखाली कुठलाही विचित्र आवाज ऐकू आला नाही. झाड मात्र आजही तसंच आहे, उंच सावली देणारं, पण त्याच्या फांद्यांत अजूनही एक गूढ शांतता दडलेली आहे.